नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 15,791 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आहे 26 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक आहे 16 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1510 रुपये, सर्वसाधारण दर 1110 रुपये. पुढील बाजार समिती कामठी. आवक आहे 26 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक. आवक आहे 2305 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर. आवक आहे 11,424 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये.